हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन चॅनलमध्ये Ashwini Newalkar. तर चला बघा, आम्ही आता तुम्ही बघितलंच असेल कालचा व्हिडिओ, त्यामध्ये आम्ही महालक्ष्मी मंदिरात गेलेलो होतो. आता हा पार्ट टू आहे, त्याच दिवशीचा व्हिडिओ आहे हा, पण पार्ट टूमध्ये केलेला आहे. तर हा श्री संत गोमाजी महाराजांचं समाधी आहे, तिथे आम्ही गेलेलो होतो नागझरीला. तर ते बघा आता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते मी, पण काही ठिकाणी शूट करता येत नव्हतं, जिथे समाधी वगैरे घेतलेली होती तिथे नव्हतं व्हिडिओ काढायसाठी, तर तिथे काहीच शूट केलेलं नाही आहे मी, पण तुम्हाला बाहेरचा ॲटमॉस्फिअर पूर्ण दाखवलेला आहे. तर बघा, व्हिडिओ एन्जॉय करा. आणि आता आम्ही सगळे निघालो. कृषिका बघा तिच्या पप्पांच्या खांद्यावरती जात होती आणि यांना चहा वगैरे घ्यायचा होता, आम्ही तेच विचार करत होतो, पण मग सर्वांचा विचार झाला की चहा आपण दर्शन झाल्यानंतर घेऊ. तर मग आम्ही डायरेक्ट मंदिरातच गेलो जिथे समाधी घेतलेली होती आणि गो कुंड आहे तिथे पाण्याचं. तर तिथे इथे लेडीज आणि तिकडनं जेंट्स असं दोन रस्ते होते जायला. तर आम्ही लेडीज एका साईडने गेलो आणि जेंट्स एका साईडने गेले, तर तेच मी दाखवते आहे. आणि तिथे बघा लिहिलेलं आहे की व्हिडिओ फोटो अलाव नाही आहे म्हणून. आता बघा हा एंट्री गेट आहे श्री संत गोमाजी महाराज नागझरी यांचा. तर आम्ही हे शेगावपासून आठ ते नऊ किलोमीटर नागझरी हे गाव आहे, तिथे श्री संत गोमाजी महाराज यांची समाधी आहे. चला तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की गोमाजी महाराज हे कोण होते. तर भगवान श्रीकृष्णाचे भक्त शेगावचे संत श्री गजानन महाराज हे देखील ज्यांना वंदन करायचे असे विदर्भातील थोर संत म्हणून श्री गोमाजी महाराज यांचा परिचय आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे येणाऱ्या शेगावी गजानन महाराज यांच्या पालखीचा पहिला मुक्काम गोमाजी महाराज संस्थान नागझरी येथे असतो. तर त्यामुळे मग ते तिथे त्यांची समाधी वगैरे झालेली आहे. आता बघा बाहेर सगळा व्हॉइस खूप होता, त्यामुळे आम्ही व्हॉइस ओव्हर करून सांगते आहे सगळं, कारण तिथे खूप आवाज होता, तुम्हाला काही पण बोललेला आवाज पण नसता आला. आणि आता आम्ही जिथे बसलो आहे तिथे मस्त चहा आणि ज्यूस होतं, उसाचा रस होता. तर आम्ही सगळ्यांनी चहा घेतलेला होता यांनी.
कसा आहे चहा? मस्त. पाऊस पण लागलाय बारीक बारीक, आता पाऊस पण लागलाय बारीक बारीक. आता इथे बसलो तर आम्ही.
तुला तर सांगितलं तिकडे जाऊन बसलं, तिथे बसायला जागा नाही आहे.
तिथे जागाच नव्हती बसासाठी.
पटापट पटापट पळत आहे.
बघा आता तिथे नवीन लग्न झालेले दोन जोडपे पण होते, त्यांना पण मग मी शूट केलं. ते पण तिथे दर्शनासाठीच आलेले होते. कदाचित त्यांनी दुसरीकडे केलं असेल लग्न आणि तिथे दर्शनाला आले होते.
वाव, बेबी बसणार आहे का? बसला.
इकडून टुकटुक बसेल.
अरे वा वा वा,
ना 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 अले
अरे रे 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 रे.
ती ती बॅग ती
तिथे काहीतरी
ल ल.
बॅग ती बॅग ती बॅग बॅग बॅग
लाव, काहीतरी लाव.
नाही बसला.
तो पडत होता
तुझी बॅग टाक अश्विनी,
लागलं का त्याला?
आता.
ती बॅग नाही साईडला त्याच्या उभ्यामध्ये आड-
बापरे,
नाही
आडवीमध्ये
नाही नाही.
हा? नाही नाही, बॅलन्स नाही येत त्याला.
नाही तो वाक बॅलन्स जातो.
बसू ते.
अरे खिची का बसणार
अरे
बरं तू घेऊन
आहे?
यार,
बस त्याला, त्याला घेऊन बस.
नाही ती मग बॅलन्स नाही करत ना.
नाही बसते तो पाय टाकून राहू शकतो.
चला, तो बॅलन्स नाही करत आहे ना, त्यामुळे अ, कृषिका बसली आहे.
चल,
चलो.
अरे त्याला इथे बसू, बॅग ठेव. हे इथे बॅग ठेव आणि ठेव बॅग ठेव त्याला पाठीला.
हा इथे इथे. आणि त्याला झोपायचंच आहे ते, आणि वरून लावायचं असतं ते.
ते नाही, बरं नाही होते होतं तसं. ऋषिका हा, तू याला पहा. हा त्याला मांडी घालून बसून हा, बसून द्या बसून द्या बसून द्या बसून द्या बसून द्या बसून द्या.
नाही पकडणार ती,
जाऊ दे.
नाही पकडेल ती. अगं त्याला झोपवायचं आहे आणि हे वरती उचलावं लागते हो, आणि मग वरून झाकायचं असते, वरती ऊन नाही लागली पाहिजे म्हणून.
हो हे आहे ते.
हे आहे.
अ बाबा पाणी पडते.
हा ते असं आहे आणि ते झोपायचं आहे.
हे राहू दे, चला चला चला.
<laughs> चला, ते काही कळलंच नाही यांना,
कळेल कसं, रोज रोज थोडी बसतो.
पण आपण बसवलं आहे ना कृषिकाला लहान असताना.
आपण नाही बसलो ना म्हणून कळत नाही.
हा चला, बेबी उठून गेला. अरे अरे बेबी, चला या लवकर लवकर कृषिका. चलो, ते नाही का ग एक रील आहे, चलो म्हणते.
चलो. हा, तो बघ कसा बघतो.
आता आम्ही सगळं फिरून वगैरे चार वाजले आम्हाला येतपर्यंत. तर आम्ही चार पाचला रूमवरती आलो आणि रूमवरती आल्यानंतर सगळ्यांना भूक लागलेली होती. तर आम्ही प्रसादालयमध्ये मग तिथे नाश्ता घेतला, उपमा, कोणी पोहा आणि कोणी साबुदाणा उसळ असं नाश्ताच केला. कारण मग लवकर आम्हाला सात साडेसातला जेवण करून आमची ट्रॅव्हल्स होती रात्री, तर निघायचं पण होतं, त्यासाठी आम्हाला लवकर जेवण करायचं होतं. म्हणून आम्ही सकाळी काही जेवण नाही केलं, सरळ आम्ही चार पाचला नाश्ताच केला आणि बाहेर फिरायला गेलो तर काही ना काही खाणं सुरूच होतं, त्यामुळे जास्त भूक पण नव्हती. म्हणून मग आम्ही बघा किती मस्त उपमा होता आणि प्रसादालयामध्ये इतकं सुंदर नाश्ता मिळतो, खूप टेस्टी पण असतो आणि खूप छान असतो. तुम्ही पण एकदा या शेगावला आणि नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे तिथे ॲटमॉस्फिअर इतकं मस्त की खूपच छान. नक्की येऊन बघा. आणि हे बघा किती मस्त उपमा दिसतो.
खूपच टेस्टी आहे उसळ. आम्ही उसळ घेतलं.
पाणी पाहिजे.
आमचा नाश्ता वगैरे झाला आणि मग आम्ही रूममध्ये थोडासा आराम केला आणि मग साडेसातला जेवण करायला गेलो. तर बघा, तुम्हाला मी आधीच दाखवणार होती, पण मी काही शूट करत नव्हती कारण खूप गर्दी असल्यामुळे. आणि आज आम्ही लवकर जेवण करायला गेलो तर गर्दी नव्हती आणि छान आरामात जेवण पण झालं आणि छान शूट पण केलं मी पूर्ण थाली. खूप मस्त जेवण पण होतं तिथे आणि आम्ही तिथेच दोन तीन दिवस जेवण पण तिथेच केलं. आणि तिथे सेल्फ सर्व्हिस असते, स्वतःच जेवण घ्यायचं, ताट घ्यायचं आणि डायनिंगवरती जाऊन जेवण करायचं.
पाण्याचं कॅन पण इथं दोन्ही रिकाम.
त्यांना सांगावं लागते पाणी पाणी आणून देतात.
कॅनवाला कुठे? कॅनवाला इथे आहे का? हो, इथे.
भात नाही खात म्हणते आई, भात नाही खात.
हा, खाल्लं थोडस.
बसा. चलो चला वैष्णवी मॅडम, चला
एक साइड
पिल्लू, चलो बाय बाय कर दो अभी शेगाव को. इकडे कोण आहे? आम्ही या तीन रूम केलेल्या होत्या, वन टू आणि ती लास्टवाली थ्री.
तुझ्या पर्समध्ये चार्जर ठेव. आता पॅक झाली माझी बॅग.
हो, आम्ही तीन रूम्स केलेल्या आहे. हां झालं
नाही, झालं झालं. झालं माझं.
आणि केलेल्या होत्या. आता मी तुम्हाला डायरेक्ट सोडतानाच दाखवतीये रूम. चला तर आम्ही चेकआउट करायला चाललो आता.
अरे अरे नाही, नाही, सामान नाही.
आणि का
नाही घ्यायचे त्याचं बाबा त्याचे. मी घेते माझं सामान.
दे, आपण दोन आपण दोन बॉटल घेऊन घेऊ, होऊन जाते.
एक ते इमर्जन्सीसाठी काही झालं तर. ए बाबू.
चला रे चला.
एक मिनिट, सगळेजण या
नाही, शॉक लागते. नाही म्हणा, नाही म्हणा.
म्हणा.
ठीक आहे, ठीक आहे.
गजानन महाराज की जय. चलो
लिफ्ट लिफ्ट चालू करा.
चलो नागपूर.
चला आता चलो नागपूर. हो गया हमारा घूमना फिरना. पिल्लू हो गया तेरा घूमना फिरना.
हो गया. गजानन महाराजजी, लवकर लवकर दर्शनाला बोलवा आम्हाला.
हो चला,
हो, लवकर लवकर बोलवा. आता घरी जाऊन आधी.
हो चला ना, चलो चलो, bye bye Shegaon,
Good bye Shegaon.
good bye.
तू ना त्या बसमध्ये
हम्म. बघा आम्ही तिथनं आता ऑटो केला त्या भक्त निवासपासून आणि आमची जिथनं ट्रॅव्हल्स होती तिथे आलो आहे. आणि ट्रॅव्हल्सला अर्धा तास उशीर होता, त्यामुळे आम्ही थांबून होतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आमची बस येईल आणि आता आम्ही निघू बसमध्ये.
मम्मी पप्पा कडून दे.
चला आम्ही निघालोय आता शेगाव टू नागपूर. चला तर आमच्याकडे सोबत आज कोण आहे बघा, आम्ही ट्रॅव्हल्सने चाललोय आणि कृषिका, हा बेबी छोट्याशा कृषिकाच्या बाजूला झोपायला आला. थांबा दाखवते हा. इथे अंधार असल्यामुळे नाही का थोडस. हे बघा baby, hi baby, hi Krishika.
काय कराय?
आणि इकडे आई झोपली आहे, आता आम्ही पण झोपू. इकडे बाबा आहे आणि वरती रिंकू. <laughs> आणि आता चला आम्ही सकाळला पोहोचू आणि तिकडे पोहोचल्यानंतर भेटू. चला बाय बाय, गुड नाईट.